शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी भारत राहूल या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे अकरा जुलै दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. आज आपण घोडेगाव बाजार दाखवायला आलो आहे मित्रांनो. तर घोडेगाव बाजारचा जो व्हिडिओ आहे तो एकदम छान होणार आहे मित्रांनो आणि एक नंबर टॉप क्वालिटीच्या या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत. तर आपण म्हशींचा व्हिडिओ बनवणार आहेत. जर तुम्हाला या बाजाराला यायचं असेल खरेदी करायला तर तुम्ही येऊ शकता. शुक्रवारी भरतो मित्रांनो हा बाजार. बाजार चांगला आहे, चांगले व्यवहार होतात आणि व्यवस्थित दरात तुम्हाला या ठिकाणी म्हशी मिळू शकतात मित्रांनो. तर नक्की या बाजाराला तुम्ही येऊ शकता आणि व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की कशा टॉप क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण काही व्यवहार दाखवणार आहेत, दावण पण दाखवणार आहेत, काय किमती राहणार आहेत ते पण दाखवणार आहेत. या ठिकाणी मुरा म्हशी जास्त प्रमाणात आहेत मित्रांनो. तर तुम्ही नक्की संपर्क करून या ठिकाणी येऊ शकता. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर दिलेला असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असणार तर नक्की स सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय जवान जय किसान, धन्यवाद. मित्रांनो,
गाप किती आहे?
माल पा पहले माल
मुर्रामध्ये
ओ गाभण किती आहे?
बोला.
व्यवहार चालू आहे.
ये वो पांच के चार की सेठ.
आपलंच मोठं आहे दिवाळीमध्ये
ए, तेरे नाम उसका बात पहले कितने का?
बोल माल पा पहले हाथ से सरी का माल है.
देने का बात है, देने का
औरों को ये बोल रहा पर तुम्हारी शकल देख के ये
जान दीजिए पूछी क्या सही का सही बात काम है तेरे पास इधर के दस के फायदा
तुम्हें मालूम अपने पास बात
चार लाख का चेक भरा लियो.
हाँ? फिर क्या है बता वाला भाई, तू बता वो इधर इधर मत बोल देने के होंगे.
हाँ
तुमको ज्यादा नहीं बोलता और कोई होता चलता भी।
हाँ
हाँ
सौदा करना होना
हाँ
गाड़ी का नाम निकालो कभी
तो ये घर वाले को जाने का हमारे
अभी नाम निकालो है
हाँ
करो चार। अरे पूरे बाजार में जोड़ी मिल जाए, फोकट के भाव जोड़ी पूरे बाजार में मिल जाए ऐसा माल।
पूरा भैया में पूरा माया का माल मिल जा पॉकेट
बघा मित्रांनो, म्हशींची क्वालिटी बघू शकता आपण.
फोकट के भाव
एकच नंबर क्वालिटी म्हशींची, मस्त मापात म्हशी आहे, एक नंबर.
का बाजार में भेज लियो फोकट के भाव गाड़ी है दोनों भी।
जोड़ी भर जा.
ये चार महीने की है, पांच महीने की है।
तिकडची चार महिन्याची, पाच महिन्याची मित्रांनो.
अरे होना अरे चला माल पा.
मागितलं नाही.
हाँ
त्यांनी काय म्हणत या यावर होणे का तो करने का तो करो, नहीं तो क्या किसको क्या
नहीं रोक डाल के आते बराबर
हमने रोक देखा है.
ये नहीं ते घरी जायचे भाऊ म्हैस
ये पाड़ी है
घरा तुम्हारी शिकल है बस।
त्या का मित्रांनो, लागण म्हशी, त्या लागण म्हशी चार महिन्याचे आणि पाच महिन्याचे लागण म्हशी.
बोनी के टाइम को तुम्हारी शिकल है, बटली तो अपने
बघा,
माल पा पहले माल.
पूरी मंडी में नहीं है माल ऐसा.
पूरी मंडी में माल नहीं है ऐसा माल मिल जा पाड़ी फुकट.
दो हजार पच्चीस का मॉडल,
दो हजार पच्चीस ये हरियाणा हिस्से के
ए, देने का कि नहीं देने का?
घरी जायचे भाऊ.
एक ही मांग रेल में टिकट
तो तुम बोलो गाली ये
एक ही बोलो.
ए इलास इकडे
अरे बीस बीस लीटर के दूध की भैंस है, सभी बीस बीस लीटर देंगी.
अरे पहले माल तो उठाओ, पाँच क्या है ऊपर आएगा पाँच जावे ये पा
बीस बीस लीटर देगी. क्या बात कर रही बाबा, बीस बीस लीटर दूध देगी बोले.
चार का पाँच का जावे
बाबा आए हाँ, पाँच का क्या आ रहा?
दिल खुले दिल.
नहीं
तेरा यावर होणार नाही, कहने का
पंच्याऐंशीला मागणी झाली मित्रांनो.
दे दिल खुले दिल से रोक टोक रो, रोकडा चोकडा पैसा.
नहीं तो क्या आदमी पैसे रोक रखे.
हा है क्या?
मेरी बात सुनो, मैं भी सुनो, संभालने के लिए नहीं
अरे इधर
हाँ
बात समझो,
देखो, हम तुम्हारे पास क्यों आते हैं?
हाँ
बराबर है।
आज तुम्हें अच्छा माल देते हैं इसलिए.
आते अच्छा माल है,
अरे हरियाणा का माल है.
कहने का तो वो बोलता है, वो अंदर बोलता.
अपने को दो रुपये कोर्ट के लिए अपने दो रुपये मिले ना लगे देने वाला। मान लो उनका किराया किराया रहता
मग त्यांचं त्यांच्या त्यांचं त्यांना लोक विचारा.
हा देऊ का पंच्याऐंशी ला खुल्ला खुल्ला या
मग
नहीं हो, खरीदी भी नहीं है हमसी,
हा
त्यांना सांभाळायची.
नहीं उनका मन है नहीं, कोई बलजबरी नहीं है अपनी, माल पाओ खाली।
कहने का क्या,
बळजबरीचं नाही, तुझं मन असलं तर दे.
दोन लाख की बाड़ी है, तेला पटे तो घेऊन जा, मांडी पे दोन लाख की नहीं बिके, बात नहीं करे छी।
दो लाख की पाड़ी पण क्या मग अभी व्यवहार के व्यवहार की
हा
हाँ,
बात है.
अरे कर ले कर ले, कम
पूरे बाजार में
ए जान दे दे.
ज्यादा कर ले, दे दे तेरा.
व्यवहार करने के लिए ही आया मैं, संभालने को नहीं आया. हाँ, संभालने के बाद
बघा मित्रांनो, सात महिन्याची मस्त मोटार म्हैस आहे. व्यवहार चालू आहे. नमस्कार नवनाथ सर.
हो नमस्कार दादा.
या दादा, जबर नंबर आपला सात महिन्याची.
सात महिन्याची लागण म्हैस. बघा मित्रांनो, काय किंमत बिंमत काय सांगून राहिले हिची?
किंमत सांगायला मग अशी पंच्याण्णव हजार.
हां, पंच्याण्णव हजार. बरं, मागे पुढे व्यवहारात होऊन जाणार आहे.
माग पुढे होतं या
बरं,
या ना वय वय. हे नंबर
सांगा तुमचं नाव नंबर सांगा.
रवींद्र वैरागर.
रवींद्र वैरागर, Ghodegaon.
हो, राहणार Ghodegaon.
Phone number त्र्याहत्तर पन्नास
त्र्याहत्तर पन्नास चौऱ्याऐंशी चोपन्न बत्तीस.
चौऱ्याऐंशी चोपन्न बत्तीस.
हा, माल पाहून
बघा बरं मित्रांनो, एक नंबर व्यवहार यांचा वाला. आणि जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर संपर्क दिलेला आहे, संपर्क करा त्यांच्याशी. Ghodegaon बाजारामध्ये जर तुम्हाला काष्टीचं आहे, Ghodegaon काष्टी दोघं बाजार करतात तुम्ही.
घोडेगावात आहे, काष्टीचं आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल, हां, मा माल पाहून किंमत आहे आणि व्यवहारात कमी जास्त करून बरोबर बरोबर सत्तरला भेटू शकते.
माल पाहून आहे किंमत. साठ पासष्टला भेटू शकते, सत्तरला भेटू शकते.
बरं, भरपूर आहेत मित्रांनो.
या या.
जर तुम्हाला ख खरेदी करायची असेल संपर्क करू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून नंबर दिलेला आहे त्यांचा आपण.
डेढ़ लाख की घेतो. हाँ, डेढ़ लाख की घेतो ना पन्नास की गड्डी मिलने ही लगे तुमको पांच महीने संभालने के बावजूद. डेढ़ लाख की घेतो मोदी.
अरे
अरे भैंस ही है,
पैसे ते समोरचा माणूस काय बोला ना.
भैंस ये से याद रखेगा, सपना में मोती याद रखेगी.
त्याच्यावर रुपये पण नाही, रुपये पण नाही देणार.
सत्याऐंशीच्या वर रुपया नाही जाने जाने पण आलू दे खुले दिल से दे खुले दिल से खा खा
चल दे रे दे रे दे मार हा दे.
चल खरा
चला, झाला का सेठ व्यवहार झाला का?
खाने का तेरा क्या कुछ नहीं. झाला झाला सत्याऐंशी ला झाला.
बरं, कसा व्यवहार झाला? सत्याऐंशी हजारला दिलेली मित्रांनो, बघू शकता घेणारे.
हा पाच महिन्याची गाभण आहे.
बरं, पाच महिन्याची गाभण होती, सत्याऐंशी हजारला व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
कोणची माही, कोणची म्हैस, कोणची
तिकडे
सेठ तुमचं नाव आणि नंबर सांगा बरं.
कोणची वाली नाही, वाली.
हा, संजय बाबूराव साठे.
संजय बाबुराव साठे, बाबूराव साठे.
बाबूराव साठे.
फोन नंबर सांगा.
पांच महीने वाली पूछ के लो ना
फोन नंबर सांगा, फोन नंबर, फोन नंबर.
हा, नव्याण्णव तेवीस एकोणपन्नास एक्केचाळीस पंच्याण्णव.
नव्याण्णव तेवीस एकोणपन्नास एक्केचाळीस पंच्याण्णव. मित्रांनो, व्यवहार एकच नंबर आहे यांचा. जर खरेदी विक्री करण्यासाठी यायचे असेल तर हा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क आपण करू शकतात.
पाँच महीने पाँच महीने वाली है बाबा, पहले ख्याल तो देखो,
बघा,
हा, ही पाचची.
पहले पूछ के
चांगला व्यवहारामध्ये खरेदी करून दिली मित्रांनो. सत्याऐंशी हजारला झालेला व्यवहार, चांगला व्यवहार झालेला आहे. ए, कोण आहे, कोण आहे साईड उधर?
अ आप्पा
काय
वर पुढे
किती दिवस गेले?
आठ दहा दिवस घे.
आठ दहा दिवस घेईल का? बरं, काय किंमत सांगायची?
सांगायची एक पस्तीस.
एक पस्तीस. बरं, एक पस्तीस मित्रांनो, आठ दहा दिवस घेणार आहे. बघा म्हशीची क्वालिटी बघा, घ्या ना, फिरव ना. बघा म्हशी मस्त क्वालिटीची म्हैस आहे.
नंबर घ्या.
सांगा नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास चाळीस शहात्तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न.
अठ्ठ्याण्णव पन्नास चाळीस शहात्तर अठ्ठावन्न. काय नाव?
अंकुश जगधनी.
अंकुश जगधन आहे. बरं, बघा मित्रांनो, क्या भाव साहेब भाई, काय भावाच्या द्या?
हे सांगायला एक तीसचा भाव आहे.
एक तीसचा भाव.
हा, हे आठ आठ दहा दहा दिवस
किती दिवस घेतील हे बी जाणायला? आठ आठ दहा दहा दिवस घेतील का? बरं, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार.
व्यवहारात कमी जास्त होईल.
बरं, काय दुधाची कॅपॅसिटी किती राहील कदाचित?
दुधाची कॅपॅसिटी त्यांची तेरा तेरा चौदा चौदा लिटर.
तेरा चौदा लिटर प्रमाणे दुधाची कॅपॅसिटी राहणार.
हा, हे तिसऱ्या तिसऱ्यामध्ये खाली होणार.
किती वेळा जाप आहे ते? दुसऱ्यात तिसऱ्यात? ही तिसऱ्यामध्ये पहिल्या नंबरची आणि ती बरं, दोघंही तिसऱ्यामध्ये खाली होणार आहे मित्रांनो.
हा, दोन्ही पण तिसऱ्या तिसऱ्यामध्ये खाली होणार.
बघा, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी जर तुम्हाला म्हशी खरेदी विक्री करायची असेल. किती म्हशी तुमच्याकडे आज?
आपल्याकडे बारा म्हशी,
बारा म्हशी. किती दिल्या सकाळपासून?
सात दिल्या, पाच राहिले.
सात दिल्या का? काय भावाने दिल्या त्या?
काही एक एक साठला दिली, काही एक वीसला, काही एक तीसला.
एक साठ. बरं, एक साठ एक वीस पर्यंत तुम्ही दिलेले आहेत.
हा,
बरं, म्हशींच्या क्वालिटी चांगल्या आहे मित्रांनो. आणि जनलेली म्हैस किंवा गाभण म्हशीची काय गॅरंटी देता तुम्ही?
सडमुख अनपडी.
बरं, सळमुख आणि अंगपिढीची तुम्ही गॅरंटी देता आणि ज जनलेल्या म्हशीची दुधाची गॅरंटी देता.
हा, दुधाची गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, म्हशी त्यांच्याकडे क्वालिटीच्या आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवतोय. तर त्यांचा नंबर आणि नाव देतो आपण. नाव आणि नंबर सांगा तुमचावाला.
नाव शाहरुख पठाण, नंबर पंच्याण्णव एकोणतीस पंचेचाळीस पंधरा शहात्तर.
शाहरुख पठाण, नंबर पंच्याण्णव एकोणतीस पंचेचाळीस पंधरा शहात्तर. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. कुठली म्हैस तुम्हाला आवडत असेल, खरेदी करायची असेल तर त्या नंबरवर संपर्क आपण करू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. आता गिऱ्हाईक आलेलं आहे.